नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. उमरेड तीन हजार दोनशे ते चार हजार दोनशे, सरासरी तीन हजार आठशे पन्नास रुपये. वाशिम तीन हजार सातशे चाळीस ते पाच हजार चारशे, सरासरी चार हजार एकशे साठ रुपये. हिंगणघाट दोन हजार सातशे ऐंशी ते चार हजार दोनशे पन्नास, सरासरी तीन हजार पाचशे रुपये. चिखली तीन हजार आठशे पंचवीस ते चार हजार सातशे सव्वीस, सरासरी चार हजार दोनशे पंचवीस रुपये. अकोला तीन हजार पाचशे ते चार हजार चारशे तीस, सरासरी चार हजार रुपये. जालना तीन हजार तीनशे ते चार हजार सहाशे, सरासरी चार हजार रुपये. हिंगोली तीन हजार आठशे ते चार हजार एकशे पन्नास, सरासरी तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. अमरावती तीन हजार नऊशे पन्नास ते चार हजार शंभर, सरासरी चार हजार रुपये. माजलगाव तीन हजार पाचशे ते चार हजार एकशे पंचेचाळीस, सरासरी चार हजार पन्नास रुपये. असे होते प्रति क्विंटलमधील सोयाबीन बाजारभाव.